ट्राफिकचे कोणतेही नियम मोडले तर त्याचं challan आता ऑनलाईन येतं आणि ते ऑनलाईनच भरावं लागतं. यालाच e challan असं म्हणतात. पण काही भामट्यांनी याला पैसे कमवण्याचं साधन बनवलंय. त्यामुळेच या e challan घोटाळ्यापासून कसं वाचायचं हे माहीत असणं गरजेचं आहे. अगदी 5 स्टेप्स आहेत ज्या तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं e challan आलंय असा दावा करणाऱ्या कोणत्याही ईमेल किंवा मेसेजमध्ये दिलेल्या लिंकवर कधीही क्लिक करू नका. खास करून जर तुम्हाला घाईघाईने किंवा लगेचच challan भरण्यास सांगितलं जात असेल तर सावध व्हा, हे बनावट challan असू शकतं. दुसरं म्हणजे तुम्हाला कोणत्याही मेसेजबद्दल संशय आला तर थेट तुमच्या शहरातील वाहतूक पोलीस विभागाची वेबसाईट तपासा किंवा त्यांचा फोन नंबर घेऊन त्यांच्याशी संपर्क साधा. ते तुमचं challan आहे की नाही याची माहिती तुम्हाला देतील. तिसरं, तुमची वैयक्तिक माहिती जसं की तुमच्या बँक खात्याचे तपशील, पासवर्ड किंवा आधार कार्डची माहिती कोणत्याही अज्ञात वेबसाईट किंवा ॲपला देऊ नका. फसवणूक करणारे तुमच्याकडून या तपशिलांची मागणी करू शकतात. चौथं, तुमच्या ई चलानबद्दल जाणून घेण्यासाठी सरकारी वेबसाईटच प्रेफर करा. मूळ e challan वेबसाईटचं डोमेन हे सहसा .government.in न संपतं. या व्यतिरिक्त कोणत्याही वेबसाईट किंवा URL वरती विश्वास ठेवूच नका. पाचवं, शेवटचं पण महत्त्वाचं, जर तुम्हाला खरोखरच challan मिळालं असेल तर तुमच्या वाहतूक विभागाच्या वेबसाईटवर त्याचे तपशील तपासा. challan भरण्यासाठी केवळ विश्वसनीय पेमेंट ऑप्शनद्वारेच पेमेंट करा. या 5 गोष्टी लक्षात ठेवल्यानं तुमची फसवणूक टळू शकते. ऑनलाईन स्कॅम्स हल्ली खूप वाढत आहेत, तेव्हा सतर्क व्हा, विचार करूनच कुठलंही पाऊल उचला आणि हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांपर्यंत, मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांची सुद्धा फसवणूक टळू शकते.